माझ्याकडे मध्य प्रदेश लोकसेवा आयोगाच्या परीक्षेचा पेपर आहे, तुम्हाला तो हवा असेल तर दिलेल्या क्यू आर कोडवर पैसे पाठवा. हा मेसेज पाहून अनेक विद्यार्थ्यांनी त्यावर पैसे पाठवले आणि अर्थात त्यांची फसवणूक झाली. इंदोर पोलिसांनी हे सगळं प्रकरण उघड केलं तेव्हा हे करणारा दहावीचा विद्यार्थी असल्याचं पाहून पोलीसही हैराण झाले. मध्य प्रदेशमधलं हे पेपर लीक प्रकरण काय आहे, हा मुलगा कोण आहे आणि त्यानं फसवणुकीतून किती पैसे कमावले, त्याच्याकडे खरंच असा लोकसेवा आयोगाचा पेपर होता का? एकंदरीत या प्रकरणाबाबत सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, तुम्ही पाहताय Lokmat dot com. Madhya Pradesh public service commission म्हणजेच मध्य प्रदेश लोकसेवा आयोगाची तेवीस जून रोजी परीक्षा झाली, पण बावीस जून रोजी टेलिग्रामच्या एका ग्रुपवर हा पेपर लीक झाल्याचं सोशल मीडियावर पाहायला मिळालं. टेलिग्रामवर एक ग्रुप बनवण्यात आला होता, ज्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना हा पेपर हवा आहे त्यांच्यासाठी एक क्यू आर कोड देण्यात आला होता. त्यावर अडीच हजार रुपये पाठवण्याबाबतही लिहिण्यात आलं होतं. त्यानुसार काही विद्यार्थ्यांनी हा क्यू आर कोड स्कॅन करून त्यावर पैसेही पाठवले, पण लोकसेवा आयोगानं असा पेपर लीक झाला नसल्याचा दावा केलाय. मग पोलिसांनी या प्रकरणाचा छडा लावला तेव्हा ते एका विद्यार्थ्यापर्यंत पोहोचले जो दहावीत शिकत होता. त्याच्याकडून मिळालेली माहिती ऐकून पोलीसही हैराण झाले, कारण पेपर लीक करून तो उपलब्ध करून देणारा हाच दहावीत शिकणारा मुलगा असल्याचं पोलिसांना समजलं. सहाय्यक पोलीस आयुक्त तुषार सिंह यांनी दिलेल्या माहितीनुसार राजस्थानमध्ये दहावीच्या वर्गात शिकणाऱ्या सोळा वर्षाच्या विद्यार्थ्यानं टेलिग्रामवर एक चॅनेल तयार केलं. त्यावर त्यानं मध्य प्रदेश लोकसेवा आयोगाच्या तेवीस जून रोजी होणाऱ्या परीक्षेचा पेपर आपल्याजवळ असल्याचं सांगितलं आणि त्याच चॅनेलवर एक क्यू आर कोड दिला, ज्यावर विद्यार्थ्यांना पैसे पाठवायला सांगितलं. प्राथमिक फेरीच्या या पेपरची किंमत त्यानं अडीच हजार रुपये इतकी सांगितली होती. क्यू आर कोडचा वापर करून काही विद्यार्थ्यांनी या मुलाला पैसेही पाठवले, पण धक्कादायक बाब तर पुढे घडली, कारण जेव्हा पोलिसांनी मूळ लोकसेवा आयोगाचा पेपर आणि या मुलाकडे असलेला पेपर याची तपासणी केली तेव्हा कळलं की या मुलाकडे कोणताही पेपर उपलब्ध नव्हता. म्हणजे एकीकडे लोकसेवा आयोगाचा पेपर लीक झाल्याचा दावाही खोटा निघाला आणि या मुलाकडे पेपर असल्याचा दावाही खोटा निघाला. पण मग हा मुलगा हे सगळं कसं करत होता हा प्रश्न पोलिसांना पडला. पोलीस अधीक्षक तुषार सिंह यांनी दिलेल्या माहितीनुसार या मुलानं अशाच प्रकारे नीट परीक्षेचा पेपरही लीक झाल्याचा दावा केला होता. राज्यसेवा परीक्षेचा पेपर मिळवण्याच्या लालसेनं जे विद्यार्थी क्यू आर कोडद्वारे पैसे पाठवायचे त्या विद्यार्थ्यांचे मोबाईल नंबर हा मुलगा पैसे मिळाल्यानंतर ब्लॉक करायचा. या पद्धतीनं या मुलानं अनेकांची फसवणूक केली. विशेष म्हणजे ही फसवणूक होणारे लोकसेवा आयोगातून परीक्षा देऊन देशाचे भावी अधिकारी बनणार होते. फसवणूक करणारा हा मुलगा राजस्थानचा आहे. त्याला पोलिसांनी झुंझुनू इथून अटक केली आहे. याबाबत याच पोलीस ठाण्यात एक तक्रार दाखल झाली. त्यानंतर पोलिसांनी आरोपीचा शोध घ्यायला सुरुवात केली. ते धागेदोरे दहावीत शिकणाऱ्या या मुलापर्यंत पोहोचले. आश्चर्याची बाब म्हणजे त्या विद्यार्थ्याकडे राज्यसेवा आयोगाच्या परीक्षेचा पेपरही नव्हता. पेपर फुटीचा केवळ खोटा दावा करून त्यानं अनेक विद्यार्थ्यांची फसवणूक केली आहे. या सगळ्या प्रकरणाचा पोलीस सविस्तर तपास करतायत. विशेष म्हणजे फसवणूक कशी करायची याचे धडे या मुलानं युट्यूबवर ऑनलाईन पाहिले. तिथं फसवणुकीच्या पद्धती शिकला आणि मग टेलिग्रामवर चॅनेल सुरू केलं.
क्यू आर कोड दिला आणि अडीच हजार रुपये प्रत्येकाकडून त्याच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करून घेतले आणि त्यांचे मोबाईल नंबर ब्लॉक केले. पुढे लोकांना फसवलेल्या पैशातून तो महागड्या रेस्टॉरंटमध्ये जेवणाचा छंद पूर्ण करायचा. जूनमध्ये लोकसेवा आयोगानं पेपर लीक बाबत तक्रार दिली होती. त्यानुसार पोलिसांनी या विद्यार्थ्याला सीआरपीसी अंतर्गत नोटीस पाठवली. राजस्थानमधल्या झुंझुनूमधून विद्यार्थ्याला ताब्यात घेतल्यानंतर तो अल्पवयीन असल्याचं पाहून पोलीसही चक्रावले. आधी नीट, त्यानंतर एमपीएससी परीक्षेचा पेपर लीक करण्याचा दावा करून या मुलानं अनेकांना गंडा घातला. या विद्यार्थ्यानं नीट फॉर्म विकण्याच्या नावाखाली फसवणूक केली होती आणि या प्रकरणाचा तपास राजस्थान पोलिसांच्या मदतीनं करत असल्याचं पोलीस अधीक्षकांनी सांगितलं. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.